इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. आषाढी वारीची लगबग आठवडाभर आधीच सुरू होते. आता मात्र विविध भागातून दिंड्या आणि पायी चालणारे भाविक आळंदीत दाखल होत आहेत. सुमार प्रमाणापेक्षा जास्त गर्दी आळंदीत होईल याचे संकेत मिळत आहेत. कारण यावेळी प्रस्थानाच्या आधीच आळंदीतील कानेकोपरे गर्दीने भरून गेल्याचं चित्र आहे. विविध ठिकाणावर राहुट्या सजलेलं चित्र दिसतंय. चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवा डोळा पाहू ही एकच आशा घेऊन लाखोंच्या संख्येनं भाविक आळंदीत दाखल होणार आहेत आणि तो सुख सोहळा स्वर्गी नाही त्याचा अनुभव घेणार आहेत. आळंदीच्या विविध भागांमध्ये वारीसाठी आलेले ट्रक, वाहने, दिंड्या दाखल झाल्याचं दिसून येतंय. राहुट्या सजल्या आहेत. विठू माऊलीचा गजर होत आहे आणि अवघी आळंदी विठू नामाच्या गजरानं दुमदुमत आहे. इंद्रायणी नदी मात्र प्रदूषितच आहे आणि भाविकांची अलोट गर्दी इंद्रायणी मातेच्या तीरावर दिसून येतेय. हीच का ती इंद्रायणी जी माऊलींच्या समाधी सोहळ्याची साक्ष देते? त्या इंद्रायणी तीरावर दिवसेंरात्र भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते. प्रस्थान 29 जून रोजी होणार असले तरी दर्शनासाठी रांगांच्या रांगा आधीच लागलेल्या आहेत. अबालवृद्ध, खेड्यापाड्यातील भाविक मोठ्या मनोभावे ज्ञानोबा माऊली, तुकोबा माऊली गजर करत आळंदीत भक्तीत लीन होताना दिसतायत. आषाढी वारी 2024 साठी आळंदी पोलीस प्रशासन, आळंदी नगर परिषद आणि आळंदी ग्रामीण रुग्णालय विभाग दिवस रात्र सतर्क राहत सुविधा पुरवण्याची तारेवरची कसरत करताना दिसतायत. भाविकांची सुरक्षा राखणेकामी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय पोलीस यांच्या पाठोपाठ आळंदी पोलीस स्टेशन विशेष तुकड्या लक्ष देत आहेत. तर आळंदी नगर परिषद यांच्यामार्फत देखील सेवा सुविधा चोख पुरवणे, रोगांवर नियंत्रण यासाठी आळंदी नगर परिषद सज्ज आहे. आळंदी ग्रामीण रुग्णालय यांच्यामार्फत विविध डॉक्टरांची आळंदीच्या वेगवेगळ्या भागांमध्ये कॅम्पिंग करून औषध पुरवठा करण्याचा सुयोग्य प्रयत्न आहे. भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्र दिवस वाट तुझी. Ramakrishna Hari. News reporter Arif Shaikh, Aaj 24 Taas, Alandi.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.